गंधारेश्वर रेल्वे ब्रिजवरून वाशिष्ठी नदीत उडी मारून एका तरुण विवाहित दाम्पत्यानं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना बुधवारी 30 जुलैला दुपारी घडली. या घटनेमुळे चिपळूण परिसरात खळबळ उडाली आहे. एनडीआरएफच्या जवानांकडून दोघांचा शोध घेण्याचं काम सुरू आहे अशी माहिती आहे. अधिक माहितीनुसार अश्विनी निलेश आहिरे आणि तिचा पती निलेश आहिरे सध्या चिपळूण तालुक्यातील पाग येथील रहिवासी असून मूळ गाव धुळे जिल्ह्यात आहे. दुपारी दोघांनी रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या गंधारेश्वर ब्रिजवरून एकत्रितपणे वाशिष्ठी नदीत उडी मारली. गंधारेश्वर पुलावर या दाम्पत्याची दुचाकी आढळून आली. प्राथमिक माहितीनुसार कौटुंबिक आणि वैयक्तिक कारणामुळे हे पाऊल उचललं असल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. घटनेची माहिती मिळताच चिपळूण शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. तसेच प्रांताधिकारी आकाश लिगाडे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजेंद्र कुमार राजमाने, तहसीलदार प्रवीण लोकरे यांनी घटनास्थळी भेट देऊन आढावा घेतला. तात्काळ एनडीआरएफ यांना पाचारण करण्यात आलंय. दोघांचा मृतदेह शोधण्यासाठी नदीत कसोशीनं शोध सुरू आहे. या घटनेमुळे गंधारेश्वर परिसरात नागरिकांनी गर्दी केली होती. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी नियंत्रण मिळवत शोध कार्यासाठी नदीकाठ सील केलाय. सायंकाळी उशिरापर्यंत दोघांचा शोध सुरू होता, मात्र त्यांचा ठाव ठिकाणा लागलेला नव्हता. दरम्यान अश्विनी आणि निलेश यांचं काही दिवसांपूर्वीच लग्न झालं होतं अशी माहिती शेजाऱ्यांकडून समजते. दोघेही काही दिवसांपासून पाग इथं भाड्यानं वास्तव्यास होते. आत्महत्येचं नेमकं कारण आणि पार्श्वभूमी काय होती याचा तपास पुढील काही तासात स्पष्ट होण्याची शक्यता आहे.